नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी नोटीस पाठवलेली होती तुम्ही मात्र घरात नव्हता तुमचे संपर्क करण्याचा प्रयत्न केला मात्र तुमच्याकडनं संपर्क झाला नाही म्हणून हे सगळं घटन घडलं असं त्यांनी तुमच्याकडे टप्पा ठरलाय परिस्थिती काय तुमच्याशी संपर्क झाला होता का तुम्हाला नोटीस प्राप्त झाली होती काही सांगा सचिन मुळीक साहेब आहेत निवडणूक निर्णायक अधिकारी यापूर्वी त्यांचा ईमेल माझ्याजवळ आहे माझ्या दोन तीन केसेस त्यांच्याजवळ आहेत जमिनीची केस संदर्भात आहेत आणि सीओ सर आणि माझं नेहमी ईमेलवर प्रत्येक का कागदपत्रांची देवाणघेवाण होत असते त्या दोघांकडेही माझा ईमेल नंबर आहे व्हॉट्सअप नंबर आहे ते व्हॉट्सअप करून त्या दिवशी कॉलिंग मला करत होते कलेक्टर साहेबांनी सांगितलं की मॅडम सर्व कागदपत्रांची पूर्तता करा त्यावेळेस त्या दोघांनीही मला व्हॉट्सअपवर कॉल केलेला होता दोघांनीही मेलवर मेल केलेले आहेत मग त्यावेळेस त्यांना माहिती होतं ईमेल आहे तर ईमेल वर त्यांनी पाठवायचं होतं मला ज्या त्रुटी होत्या त्या त्रुटी सांगायच्या होत्या किंवा ते म्हणतात घराला लावले दरवाज्याला लावलं आमच्या आणि मी तिथं नव्हते तर प्रत्येक आता महाराष्ट्राला माहिती झाली गेले अडीच वर्ष झालं उजवाला तिथे अनगरच्या घरी राहतच नाहीये ना तिला एवढा पोलीस बंदोबस्तामध्ये फक्त फॉर्म भरण्यासाठी जायचं होतं मग ते अनगरच्या घराला जा जाऊन नोटीस लावली हे हास्यास्पद वाटत नाही का करता ओ, तो ते तो तो ते ते हो निश्चितपणे समोर दिसूनच येतं आणि काल मी ज्या ठिकाणी थांबले तर त्यांनी कोतवाला मार्फत को मला आम्ही मागितल्यानंतर परवा दिवशी मी मेल केला तर काल मी जिथे थांबले जिथे माझी राहण्याची सोय आहे तर तिथे त्यांनी आणून दिलं परत ते मग ते त्या दिवशी देता येत नव्हतं का त्यांना कॉल वगैरे नाही त्यांचा कॉल आला नाही व्हॉट्सअप कॉल नाही काय ईमेल नाही काही नाही किंवा साधा कॉल नाही निवडणूक निर्णय पाच पेपरवर माझ्या मुलाच्या सह्या होत्या सहाव्या पेपरवर सही नसेल असं कसं होईल मग त्यांनी तो ऍक्सेप्ट केलाच कसा तसं शक्यच नाहीये ना बरं जर झालं असेल तर त्यांचं लगे काम होतं सांगायचं दुसऱ्या दिवशी त्यांनी चार वाजता बंद घराला जाऊन लावतात याच्यावरून लक्षात घ्या ना जी व्यक्ती तिथे राहतच नाहीये म्हणून त्यांनी मला शौचालयाचा दाखला दिला नाही शौचालयाचा दाखला मागण्याचा मी त्यांना मेल केला सीओ सरांना तर त्यांनी मला रिटर्न मेल केला की तुम्ही तिथे राहत नाहीयेत पुण्या पुण्याला असता दोन वर्ष झालं ते वापरात नाहीये जर शौचालय वापरामध्ये नाहीये तर त्याचा दाखला आम्ही कसा द्यायचा मग सांग तुम्ही गोष्ट सांगा मी पुण्यावरून इथं टॉयलेट युज करण्यासाठी यायचं का मग मला त्यांनी दाखला देणार होते का त्याने दिलंय हास्यास्पद गोष्ट तसं मला त्यांनी मेल केलेलं आहे आणि पुन्हा त्या बंद घर आहे यांना माहिती असताना तिथे जाऊन नोटीस आहे ह्या लावणं कसं आहे मग संशयास्पदच आहे ना आता सध्या तिथली स्थानिकची रहिवासी स्थानिक आहे हे निवडणूक आहे त्यामुळे मग तिथलाच पत्ता मला देणं गरजेचं आहे आणि माझा पुण्याचा पत्ता ही त्यांच्या जवळ आहे आणि पुण्याच्या पत्त्यावर यापूर्वी सीओ बदर साहेब यांनी दोन तीन वेळाला मला पत्र पाठवलेली आहेत अनगर नगर पंचायतची त्यांचं असं मत आहे की तुम्ही छाननीच्या दिवशी तिथे उपस्थित राहणं अपेक्षित होतं कारण छाननी हे त्या उमेदवारांसमोर होणं अपेक्षित असतं मात्र त्यांच्या कोणी वकीलही आले नाहीत आणि त्या उपर त्यांचं असं मत आहे की त्यांना पोलिसांकडून देखील फोन केलेले होते की तुम्ही जर जाणार असाल तर तुम्हाला आम्ही पोलीस संरक्षण देऊ मात्र तुम्ही ते देखील नाकारलं त्यामुळे तो त्या दिवशी मी स्पष्ट सांगितलं होतं शिवसाहेबांना साहेबांना आता त्यांचं तिथं सीसीटीव्ही ते जर रेकॉर्डिंग होत असेल तर ते काढून शोधून पाहावं लागेल मी त्यांना सांगितलं सर मी उद्या पासून छाननी आहे पण मी व माझा मुलगा येऊ शकत नाही भीतीपोटी कुठलाही वकील येणार नाहीये साधं मला मध्ये नोटरी कुठल्या वकिलांनी करून दिलेली नव्हती मग आमचे वकील जर आले तर ते येऊ शकतील किंवा व्हॉइस कॉन्फरन्स असेल तर सांगा ती लिंक पाठवा आम्ही ती जॉईन करू तर त्यांनी मला स्वतः सांगितलं विसीची तरतूद काय ह्याच्यामध्ये नाहीये आणि तुम्हाला स्वतः यायचं असेल तर ठीक आहे तुमच्यावर विश्वास आहे आणि मोहोळचे आय यांना माझा कुठलाही संपर्क झालेला नाही मी पोलीस प्रोटेक्शन मागितलं नाही माझा कारण आमचे सर्व डॉक्युमेंट्स कलेक्टर साहेबांनी चेक केलेले होते आम्हाला खात्री होती कुठलीही त्याच्यामध्ये त्रुटी आढळणार नाही माहिती होत आता यांनी म्हणून सहीचा बरोबर विषय काढला आम्हाला एकतर कागदपत्र नव्हती कोणती तर प्रमाणित ही आधी दहा अकरा दोन हजार पंचवीस प्रमाणेची आणि शौचालयाचा दाखला आणि तिसरा म्हणजे बेबाकी दाखला तर ते तिथे गेल्या गेले आम्हाला देण्यात आलेलं होतं म्हणजे त्रुटीच नव्हती ती मुलाच्या ह्याच्यावरही त्यांचं असं मत आहे की आम्ही पोलीस प्रोटेक्शन साठी विचारलं होतं छान आहात किंवा नाही तर ना त्यासंद पोलीस प्रशासनाकडून स्टेशन डायरीला सुद्धा त्यांची नोंद आहे की दोन वेळा तुम्हाला पोलीस प्रशासनाकडून फोन आले मात्र आपण पोलीस प्रशासन नको मी तिथे जाणार नाही अशा पद्धती असं त्यांचा दावा आहे मला कोणी फोन केला मला कोणत्या अधिकाऱ्यांनी फोन केला तर त्यांच्या कॉल लिस्ट मध्ये असेल ना ते माझ्या कॉलवर मोबाईल वर पण आलं असेल कुठलीही महिला स्वतःहून जर पोलीस प्रोटेक्शन द्या देतो म्हटल्यानंतर नाकारेल का ऑलरेडी त्यांच्याकडे आठ आठ दिवसापूर्वी मेल केलेल्या आहेत एस ऍडिशनल ला मोहोळच्या पीआयला तर त्यांनी दिलं गेलं नाही ज्या वेळेस अंगावर गाड्या घातलेला प्रकार गेला तिथं त्यावेळेस सुद्धा आम्ही पोहोल पोलीस स्टेशनला पळत गेले तेव्हा धक्के मारून बाहेर काढण्यात आलं वरपर्यंत गोष्टी गेल्या नंतर मला पोलीस फोर्स त्यांनी दिली आणि दुसऱ्या दिवशी जर हे स्वतःहून देत असतील तर मी नाकारेन कशासाठी पीआय सरांना बोलवा तुम्ही त्यांची मुलाखत घ्या मी कधी त्यांना कॉल केला नाही का त्यांचा कॉल रिसीव केला नाही हे पीआय सरांना विचारू शकता अपेक्षित आहे माझा विश्वास आहे वकील सरांना आता जे जे डॉक्युमेंट वगैरे आहेत आम्ही सर्व आता लिगली सगळे तिथं दाखवलेले तर आहेत आता न्यायदेवतेच्या हातात आहे आणि विश्वास आहे आम्हाला नाही मिळेल